नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. माघी गणेश चतुर्थीनिमित्त गणपती स्तोत्र सादर करते आहे. जय श्रीराम. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु चरणारविंदाभ्यां नमः. अथ गणपती स्तोत्र प्रारंभ. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात, देवाधिदेवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी. माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटान माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अन्ययार्थी, रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूच माझी करसी सोय, अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायक भालचंद्रा, हेरंब शिवपुत्रा, विघ्नेश्वरा नाथबंधू. भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानन, परशुहस्ता सिंदूरवदना, विघ्ननाशना मंगलमूर्ती. विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे. नमन माझे श्री गणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभुतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझी आदर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तूची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिये नामी, आनंद शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठिण, त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान सिंदूरवदन देईल पै. त्यासी पिशाच भूतप्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करोनी यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता, नवे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माता दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्रं संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु. शुभं भवतु. जय श्रीराम.